ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनबाहेरील पाटकर रोवर कट्ट्यावर बसून दारुडे दारू पीत बसलेले दिसत होते. समोरच दोन वाईन शॉपमधून दारू घेऊन या कट्ट्यावर दारुडे दररोज सायंकाळी 7 नंतर पार्ट्या करत होते. या जागेवर भुर्जीपाव, वडापावच्या गाड्या असल्यानं दारुड्यांना सहज खाण्यापिण्याच्या वस्तूही मिळतात. पालिका प्रशासन आणि पोलीस यांनी संयुक्त कारवाई करूनही कट्टा दारुडामुक्त झाला नाही. पालिकेचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यावर शक्कल लढवत या कट्ट्यावर वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. निर्णयाची अंमलबजावणी करत पालिकेनं या कट्ट्यावर 6 ते 7 रोपटं लावली. विशेष म्हणजे या झाडांना पाणी देण्याची जबाबदारी येथील दुकानदारांनी घेतल्याचं हेमा मुंबरकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. डोंबिवलीकरांनी पालिकेच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय. पर्यावरण प्रेमींनाही पालिकेचे आभार मानलेत.
माननीय आयुक्त महोदया यांचे पहिल्यापासूनच निर्देश आहे की शहर सुंदर करण्यासाठी जे काही आपल्याला चांगल्या काही गोष्टी करता येतील तर करा. मग त्या पद्धतीने मी आज म्हटलं एक प्रयत्न करून तरी बघूया नागरिकांची साथ आपल्याला मिळते की नाही मिळते. मग त्या उद्देशाने मी आज हे जे पाटकर पादा हे आपलं ब्रिजच्या खाली, पाटकर प्लाझाच्या खाली तिथे ब्रिज जो आहे, डिवायडर आहे, तो अगदी सुशोभित करण्यात आलेला आहे. पहिले एक ट्रायल बेसिसवर मी केलंय, म्हटलं आता याच्यावर कोणाचे काय नागरिकांच्या तक्रारी येत आहेत किंवा काय येत आहेत किंवा सहकार्य मिळत आहे की प्रोत्साहन मिळत आहे, तर इथे आणखीन चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळालं याचा मला खूप आनंद वाटलेला आहे. आणि आयुक्त मॅडमला पण ही कल्पना खूप छान प्रकारे आवडलेली आहे. आणि मी आयुक्त मॅडमने मला जसं ॲप्रिशिएट केलेलं आहे की चांगलं काम आहे, तर त्याप्रमाणे मी आणखीन जोराने आणि जोमाने काम सुशोभित करण्याचं आणखीन चांगल्या प्रकारे काम करणार आहे. आणि हे माझ्या स्टाफला पण सांगितलेलं आहे. आणि हे दुकानदार जे आहेत, या प्रत्येक दुकानदार आहेत त्यांनी हा प्रत्येक डिवायडर वाटून घेतलेला आहे की ज्याने प्रत्येकाने आपला आपला डिवायडर एकदम स्वच्छ करायचं आहे, रंगरंगोटी करायची आहे, पर्यावरण म्हणजे झाडं लावायची आहे आणि शिवाय त्याला पाणी सुद्धा टाकायचं आहे. ते जिवंत राहिले तरच ते सौंदर्य दिसून येणार आहे ना, तरच ते सुशोभित दिसणार आहे. अशा दृष्टिकोनातून हा पर्यावरणाचा एक छोटासा माझा खारीचा वाटा समजून मी हे कार्य करायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.
Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता: श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number 7709282966.